येते ती आपण बघूयात. भारतानं Pakistan विरोधात ऑपरेशन सिंदूर केलं तर पाकिस्ताननं ऑपरेशन बुनयाल उल मरसूस हे ऑपरेशन राबवलंय. ऑपरेशन बुनयाल उल मरसूस याचा अर्थ एखादी स्ट्रॉंग वॉल असं असतो. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताला नेमकं काय मिळालं याबाबत अमरुल्ला सालेह अतिशय सुंदर शब्दात त्यांचं मत व्यक्त केलं आहे. तर अमरुल्ला सालेह हे अफगाणिस्तानचे माजी उपराष्ट्रपती आहेत. त्यांनी तालिबान्यांविरोधात मोठा लढा दिलाय. सार्वभौमत्व टिकवण्यासाठी भारताचं मिशन सिंदूर हे महत्त्वाचं असल्याचं सालेह यांनी बोलून दाखवलंय. तर या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, ते आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. राहुल, अमरुल्लाह सालेह यांनी जे एक ट्विट केलं अतिशय महत्त्वाचं हे ट्विट आहे. एका वेगळ्या दृष्टीनं सालेह यांनी भारताच्या मिशनबद्दल सांगितलंय. नेमकं काय ट्विट केलंय सालेह यांनी?
हे बघा, अमरुल्लाह सालेह हे त्रयस्थ व्हॉइस आपण ज्याला म्हणतो आपण, तसं त्यांचं मत म्हणून ह्या सगळ्या घटनाक्रमाकडे बघायला हवं.
हम्म हम्म
भारताचं एक मत आहे, पाकिस्तानचं एक मत आहे, भारतातल्या राजकीय व्यवस्थेचं एक मत आहे.
हम्म
पण अमरुल्लाह सालेह यांनी ज्या पद्धतीने याचं विश्लेषण केलंय ते जर मुद्देच मी फक्त वाचून दाखवले आणि वेगळं विश्लेषण नाही केलं तरी चालेल.
हम्म
मुद्दा क्रमांक एक, भारताने पहिल्यांदाच संयुक्त राष्ट्र परिषद U N S C कडं सहानुभूती मागितली नाही. एकोणीसशे पंचेचाळीस पासूनच्या पाच शक्तिशाली देशाकडं मान्यता मागण्याऐवजी भारतानं ऑपरेशन सिंधूद्वारे सिंदूरद्वारे आत्मनिर्भरतेचा आणि खऱ्या रणनैतिक राजनैतिक सार्वभौमत्वाचा आत्मविश्वास दाखवला. हे खरे रणनैतिक आणि राजनैतिक स्वातंत्र्य आहे. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की U N S C कडे आपण गेलोच नव्हतो. दुसरा मुद्दा, भारताने पहिल्यांदाच दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठ त्यांची पाठराखण करणाऱ्यांना असे दोन वेगवेगळे गट केले. पाकिस्तानच्या लष्करातले जे रोग अधिकारी आहेत आणि जे दहशतवादी हल्ल्यांना परवानगी देतात त्यांना उघडपणे नष्ट केलं किंवा त्यांना वेगळं केलं. ही एक नवी राजनैतिक चौकट होती. आता वेगळ्या प्रकारची अशा पद्धतीनं म्हणणं की हे नॉन स्टेट ॲक्टर्स आहेत, यांचा आमचा काही संबंध नाही, असं पुढं म्हणण्याची संधी पाकिस्तानला राहिलेली नाही. मुद्दा क्रमांक तीन, लढाई सुरू असताना आणि युद्धाची तयारी चालू असतानाही पाकिस्ताननं I am F कडून कर्ज मागितले आणि ते मिळाले सुद्धा. मात्र युद्ध I am एफच्या कर्जानं जिंकता येत नाही हे भारतानं दाखवून दिलं की युद्धासाठी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे की जो भारत आहे, आणि लढाई करायचीच असेल तर तुम्हाला आर्थिक बळ लागतं, स्वायत्तता लागते, ती पाकिस्तानकडे नाहीये, कारण भारतानं I am एफच्या कर्जाला विरोध केला. मुद्दा क्रमांक चार, भारताची राजनैतिक ताकद, संयम आणि सांस्कृतिक मर्यादा याला सुद्धा एक सीमा होती. बावीस एप्रिलला जेव्हा लष्कर ए तैयबाच्या पाठिंब्यावरती तो हल्ला झाला, त्यानंतर ह्या लष्कर ए तैयबानी ह्यापूर्वी भारताला अशा पद्धतीचे हल्ले करून जे आव्हान दिलं होतं ते पुन्हा नव्याने आव्हान उभा राहिलं होतं आणि आता भारत त्याला कसा प्रतिवाद करतो हे बघायचं होतं. त्याला भारताने अत्यंत चोख उत्तर दिलेलं आहे असं अमरुल्लाह सालेह म्हणतायत. आणि ते असं म्हणतायत की दोन हजार आठ साली लष्कर ए तैयबा आणि त्या दहशतवादी संघटनांना असं वाटत होतं की भारत फार फार आपल्या विरोधामध्ये एखादी छोटीशी कारवाई करेल, पण भारत त्याच्या पुढे गेलाय आणि हे फार महत्वाचं आहे. पुढचे दोन त्यांचे विश्लेषणाचे भाग जे आहेत ना ते फार महत्वाचे आहेत. मुद्दा क्रमांक पाच, साईज डज मॅटर, आकार फार महत्वाचा आहे असं ते म्हणतायत. पाकिस्तानच्या प्रत्येक इंचावर भारताच्या शस्त्राचा टप्पा पोहोचलेला आहे आणि हे दिसलं. ज्या नूरखान एअरबेसला पाकिस्तानची सर्वात सुरक्षित एअरपट्टी म्हटलं जात होतं, एअरबेस म्हटलं जात होतं, तिथं भारताने हल्ला केला आणि हे फार महत्वाचं आहे. रावळपिंडी हे पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय, त्या ठिकाणी सुद्धा भारताने हल्ला केले आणि त्यामुळे पाकिस्तानला याची जाणीव झाली की भारत काय करू शकतो. सहावा मुद्दा आहे की इस्लामिक फतवा, पाकिस्तानचा त्याच्यावरती एकाधिकार होता, इस्लामिक फतवा काढायचा आणि भारताला त्या मुद्द्यावरती अडचणीत आणायचा असा विचार होता. पण भारतात काय घडलंय बघा, भारतीय उलेमानी स्वतःचा फतवा काढला आणि आपल्या सरकारला पाठिंबा दिला. भारतीय मुस्लिम समाजाने भारत सरकारला ज्या पद्धतीनं पाठिंबा दिला त्यामुळे पाकिस्तानचे जे मनसुबे होते ते यशस्वी झाले नाहीत. मुद्दा क्रमांक सात आणि शेवटचा आहे, लोकशाही व्यवस्थेमध्ये गोपनीयता राखणं हे फार कठीण असतं. म्हणजे आपल्याकडची लोकशाही अशी आहे की तिथे प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीचा भाव व्यक्त करतं, पण ज्या वेळेला लष्करी कारवाई सुरू असते त्यावेळेला ह्या लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकांना संयम ठेवायला भाग पाडणं, काही वेळेला कायद्याचा बडगा दाखवणं हे करावं लागतं. ते भारत सरकारने केलं आणि त्यामुळं भारताच्या लष्करी कारवायादरम्यान त्यांच्या आस्थापना कुठून कुठे जात आहेत, काय होतंय हे शत्रू शत्रूला कळालं नाही आणि ही फार मोठी गोष्ट असं ते म्हणतायत. आणि त्यांनी ज्या दोन्ही ऑपरेशनची तुलना केली त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या लष्करांनी असं म्हटलं होतं की आम्ही भारताच्या विरोधामध्ये अशी कारवाई करत आहोत, आम्ही क्षेपणास्त्र डागलीत, अमृतसरवर क्षेपणास्त्र जाऊन पडली, दिल्लीवरती क्षेपणास्त्र जाऊन पडली. अमरुल्ला सालेह असं म्हणतायत की भारताच्या विरोधामध्ये पाकिस्ताननं केलेल्या कारवाईचे कोणतेही पुरावे आपल्याकडं नाहीत. इनफॅक्ट पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सोशल मीडियावरती असलेल्या पुराव्यांचा हवाला दिला, जे हास्यास्पद आहे. माझ्या मते भारताने ह्या सगळ्या कारवाईमध्ये काय अचीव केलंय हे अमरुल्ला सालेह यांनी आपल्या ह्या एक्सपोस्टमधनं इतक्या व्यवस्थित पद्धतीनं मांडलं आहे की त्यातनं pakistan नेमकं त्याची कशी पिछेहाट झाली आहे आणि भारतानं ह्या कारवाईतनं काय कमावलंय याचं विस्तृत असं विश्लेषण आहे. ज्याला कोणाला हे विश्लेषण बघायचं त्यांनी एक्सपोस्टवरती जाऊन बघायला हवं. आणि हाच भारताचा विजय मानला जातो आहे की पाकिस्ताननं इथून पुढे दहशतवादी कारवाया केल्या तर तो ॲक्ट ऑफ वॉर मानणं आणि पाकिस्तानला अमेरिकेकडे सातत्यानं गळ घालून आता हे युद्ध थांबवा असं म्हणणं याच्यातच सगळं आलं आहे असं अमरुल्ला सालेह असं म्हणतायत.
निश्चितच, आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती त्यांचं हे ट्विट अतिशय सूचक आहे असं म्हणायला हरकत नाहीये. राहुल, खूप खूप धन्यवाद केलेल्या सखोल विश्लेषणासाठी.